वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you बोल. Thank you.
Happy birthday.
Thank you बोलायचं.
Thank you बोल.
Thank you.
काय झालंय? बर्थडे नाही धरले.
नाही फॉर्च्युनर.
फॉर्च्युनर आहे तर. Birthday to you, happy birthday dear Anvika. एक एक दोन तीन तीन घाले आले, अजून यायचं बाकी रोट्या बिट्या. फार हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहेत मित्रांनो? बरे आहेत ना? बरे असायला पाहिजे. सो मित्रांनो, आज आहे दृश्याचा आणि अन्विकाचा बर्थडे. तर चाललोय आता बर्थडेला. तर ब्लॉग एंड पर्यंत बघा. पहिले दृश्याचा बर्थडे, दुसरा तिसरा आहे आणि अन्विकाचा पहिला. तर पहिले जाऊ करंदाडला, मग नंतर दादूरपाडला. तर ब्लॉग एंड पर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका आणि नक्कीच बेल आयकॉन दाबा. आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा. आणि उद्यापासून आहेत नवरात्री, तर नवरात्री आपण दहा ते दहा दिवस ब्लॉग करायला ट्राय करू. नक्कीच सुपर आपलं सक्सेसफुल होईल. तर चला आता जाऊया, आपली थार घेऊन चाललोय. नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा. तर चला आता निघूया. पोराला देवीचं आगमन आहे, देव्या झाला थांबले फुल कमांड उठले. ओ my God गाईस, घेतले आपली थार. पप्पा बसलं तर निघते डायरेक्ट करंदाडे, करंदाडशी दादरपाडा. भारगुदाला घ्यायला आले पहिले आणि हिला सोडायचं आहे ताईको. अजून येते नेहा आणि छोटी. गाईस बड्डेला इथे इथे दुसऱ्या इथे इथे इथे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you बोल. Thank you.
Happy birthday.
Thank you बोलायचं.
Thank you बोल.
Thank you.
Guys एक बर्थडे गेला भेटलो.
काय ग?
यांची मम्मी बर्थडे गेला कपडा बघा. हे इथे पळाली. यांची दीदी आली आली बर्थडे गेला आली. इकडे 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 ना पळाल तर इथे. बर्थडे गेला दिवाबत्ती करताय दोघे पण
झाला का?
सगळे. या आतमध्ये या, आतमध्ये.
काय गाईज, बर्थडे का निस्ती नाचते. Happy birthday. नको पैसे तुला ठेवले.
बस एवढाच
Bomb blast, bomb blast. Dusha, Dusha, तुझा काय बर्थडे आज?
बारबी कारली कारली बारबी कारली. गाईज, जस्ट दुसऱ्या तिथून चाललोय दादरपाडा. ही आपली गाडी निघता आता दादरपाडा डायरेक्ट. गाईज, आलोय बर्थडे का नाही धरले. ए अनु लढतय. हा, ही आमची काली खतरनाक. कुठली तरी गाडी आणली. हे कुठली गाडी आहे ही?
खतरनाक खतरनाक नाही, फॉर्च्युनर. अरे चल.
फॉर्च्युनर आहे तर.
क्या बात
ही आमची काली नीती कॅमेरा वाटत. अरे का चालवा.
चालून दाखव रे. कापला. ए, तू उचल लागेल तुला. हा,
उठा लागेल. चालवा ना तुम्ही, बघू तुमची फॉर्च्युनर चालवून दाखवा ना.
चालून दाखव एक फोन घ्या.
चालली पण यांची नकली गाडी आहे.
चालत पण नाही.
खराब गाडी आहे, खराब झाली तुमची गाडी.
इथं बघा सगळे, इथं बघा. Birthday to you, happy birthday dear Anvika. Thank you guys. सर्व गिफ्ट आणलाय. काय गिफ्ट आणलाय? हा, जस्ट केक कापून झाला आता. मग मी आता कुठं जायचं? आता इथं वाटलं हॉटेलला जायचं. सगळी जण एकटीच बसले केक खायला, बाकी सगळे केक खातात.
काय दाखव तुम्हाला खाता.
हे आणते रुपाली, तुम्ही बघितलं असेल कधी. ही विदिशा, ही आहेच आहेत आणि बड्डे गर्ल आणि बड्डेची मम्मी.
हे आमच्या दोघींचं
ए कुठं
ह्या दोघी आल्या बघ.
डोकऱ्यांचं कारण्यांचं राज.
आहे याची मैत्रीण आहे.
बर्थडे गर्लची मम्मी होते, बर्थडेची
मला वाटलं यांना कोण बघणार नाही केक खातायला, म्हणून बेडरूम मध्ये केक खाल्लेला आहे. गपचूप सगळे केक खातात, सगळ्याच केक आहे. तुम्हाला वाटलं बघणार नाही का तुम्हाला केक खातायला? बड्डे बड्डे गर्लची बहिणीस चॉकलेट गम बसले बाई, वन साइड असते. दीदी राईट बर्थडे गर्ल लय धरले. Happy birthday, happy birthday. न लढ नको, लढ नको. एक एक दोन तीन. लय मस्त. का काय करतात बरोबर दोघे येऊन गपचूप मध्ये खातात. यांचा शो बघतोय. ए भाई, तो बी नाही धरला, तो परत टाकला जान. ते बावल्याची मुंडी खाली, तिची पण खाली दुसरीची. बावल्यांच्या मुंडी खातात. चाल फटाफट दोघांना मारलं. चाललंय हॉटेलला. ड्रेस घेतला मला, बोलता आम्हाला दोघांना ब्लॉग मध्ये घ्या.
गाई चाललोय आता हॉटेलला. चला आता निघताव. हो माय गॉड भार्गू. गाई आपला हत्ती इथं बसायला झाली लागले लाईन.
चलो गाय चला.
दीदी आली बघ. आई चाललोय आम्ही एवढे सगळी पोरं बसले. ही आमची टीचर आहे, रोखू नका. काही चाललोय हॉटेलला.
इथे सगळे.
चाललोय आता रेस्टॉरंट. बसलो हॉटेलमध्ये सगळी.
जाइए अंदर, जाइए अंदर जाइए आप लोग.
काही सेकंड ही पहिली, तिसरी आले आले, तीन डाले आले, अजून यायचं बाकी रोट्या बिट्या.
तिकडून काढ ना तिकडून काढ ना फोटो सगळ्यांचा.
फार पापले सगळ्या झाल्या रोट्या. बर्थडे गर्ल दीदी काय बोलताय?
आला गाई. या बघा, मी किती पर्यंत असं मागवलं, आता सगळं त्यात काढून जाईल.
लेवल होईल गाईस. जस्ट झालाय जेवण, तर आपण बसतो आपल्या गाडीन. तुम्हाला आजचा vlog आवडला असेल लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायचं नका. Bye guys.
अरे खोल तू, अरे बाबा.